मी संगीता ज्ञानेश्वर काळे. हो का, आपण छान भजी करूया आज. बघा आता, हे बघा, आता मी एक वांगं घेतलेलं आहे, त्याचे छान काप करून घेणार आहे. काप करून घेतलं, एका ताटात पाणी ओतून ते काप आपल्याला त्याच्यात टाकायचेत. छान बुडून घ्यायचे त्या पाण्यात. हे बघा, आता मस्तपैकी बुडून घेतलेले आहेत ते, कारण की त्याचं काळं पाणी निघून जातं. आता एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यात मी बेसन पीठ टाकले, जिरी टाकलेली, जिरी टाकून घ्यायची. परत थोडीशी हळद टाकायची आणि धना पावडर बी टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि थोडंसं ओवा टाकायचा, तो असा छान हातावर चोळून घ्यायचा आणि त्याच्यात टाकून द्यायचा. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. हे बघा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता चवीपुरतं. आणि आता त्याच्यात आहे ना थोडासा मटण मसाला टाकायचा, छान चव लागते त्याने. मटण मसाला टाकायचा आणि थोडीशी धना पावडर बी टाकायची थोडीशी, सॉरी मी आधी. आणि परत आता हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटणाला आणि कोथिंबीर टाकली बघा. कोथिंबीर त्यात टाकून घ्यायची. आणि आता आपण कढईत तापाय ठेवूया गॅस. कढई तापलेली आहे, आता आपण आहे ना त्याच्यात आहे ना तेल टाकूया. तेल टाकून घ्यायचं, किती लागतं तेवढं. खूप छान लागतात मैत्रिणी भजी. काय करायचं काय नाही, मग असं वांगं दिसलं आणि मग मी त्याची भजी केली. एवढी छान भजी होतात ना. आता बघा आपण त्याच्यात ही भजी अशी सोडून देऊ, सोडून देऊ. एकदम छान टमाटम फुगतात बघा. आणि तुम्हाला जर माझी आवडली असेल ना व्हिडिओ, तर मला नक्की एक लाईक पण एक सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बी करून बघा, एवढी सुंदर भजी होतात ना. बघा आता कशी फुगतील छानपैकी. आणि जे आपल्या घरात आहे आपण तेच करत असतो. काही त्याला घरात जे दिसलं काय करावं म्हणून मी असंच वांगं बघून त्याची भजी केलेली आहे. बघा आता किती सुंदर फुगते ती.
बघा आता त्याला आहे ना अजून एक सोडू, जास्त त्याच्यात बसत नाही आहे, तीन नाही तर दोन बसतात. त्यांना आता पलटी मारून आपण घेऊया. अशी छान फुगलेली दिसन बघा तुम्हाला टम्म. बघा आहे का नाही किती सुंदर फुगल्यात. आणि तुम्ही बी आहे ना एकदा करून बघा, करून बघा, खाऊन बघा. आणि कुणी नवीन असेल ना त्यांनी मला एक सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला आहे ना ती भजी काढून दाखवणार आहे. बघा दिसतात ना.